चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वजण माझी मेहनत बघतात, तर माझ्या या मेहनतीकडे बघून जरूर आपण चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळं आपल्याला तर येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळतोच, पण त्याचबरोबर आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून आपणास विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल कराच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामधील कांद्याची सद्यस्थिती, मागणी पुरवठ्याची स्थिती व देशामध्ये ऑगस्ट महिन्यात होऊ घातलेल्या घडामोडी या सर्वांचं आकलन करावं लागेल. याचा ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो याबद्दल तपशील घ्यावा लागेल. यानंतर आपण त्या तथ्यावरती पोहोचू शकतो की अखेर आपल्याला ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसणार अथवा मंदी. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं सखोलपणे देतो आता या ठिकाणी उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या कांद्याचा बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण बघितलं तर कर्नाटकचा कांदा बाजारात येणार आणि याच्यामुळे कांदा बाजारभाव प्रचंड कोसळणार या महत्त्वाच्या घटकामुळे मागच्या 4-8 दिवसात कांदा भाव दबावात आले होते, कारण पॅनिक सेलिंग वाढली होती. आता पॅनिक सेलिंग कमी झाल्यामुळं पूर्ववत कांदा बाजारभाव झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. जर आपण बघितलं इथून पुढचं भविष्य तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानचा कांदा ऑगस्ट महिन्यात अत्यंत कमी विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. दुसरीकडे जर आपण या ठिकाणी बघितलं तर भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात रेकॉर्ड प्रमाणात ऑगस्ट महिन्यात होणार आहे आणि मोदी सरकारची कांदा खरेदी बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढणार आहे. शिवाय देशात कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. जर या घडामोडींचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीचा विचार केला तर याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 1800 ते 2200 रुपये क्विंटल आणि त्यानंतर 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसेल. अनुकूलित परिस्थितीत कांदा बाजारभाव ऑगस्टच्या शेवटी 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. आता राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सल्ला देतो की 2500 ते 3000च्या वर कांदा बाजारभाव जायला लागले की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.